नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, सध्या गणपतीचे दिवस चालू आहे आणि गणपती विसर्जनाच्या वेळेस म्हणजेच अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पारंपरिक रेसिपीपैकी वाटली डाळ ही एक खास डिश आहे, जी आज आपण बनवणार आहोत. हरभऱ्याची डाळ, हिरव्या मिरच्या, आलं, खोबरं आणि कोथिंबीर घालून तयार होणारी ही डिश अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि सोपी आहे. बऱ्याच ठिकाणी श्रावण, नागपंचमी, हरतालिका तसेच गणपती उत्सवाच्या नैवेद्यासाठी ही डिश जरूर बनवली जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि झटपट वाटली डाळ करून बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. तर तुम्ही बघू शकता, अतिशय दिसायला सुंदर आणि टेम्पटिंग दिसत आहे. तर बाप्पाच्या नैवेद्याला ही वाटली डाळ नक्की बनवा. तर जास्ती वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी सर्वात आधी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेतली आहे साधारणपणे 3 ते 4 तास. 3 ते 4 तासामध्ये ही डाळ अगदी मस्त भिजल्या जाते आणि तुम्हाला जर अजून लवकर भिजलेली हवी असेल तर तुम्ही ही डाळ गरम पाण्यामध्ये भिजवू शकता. आता डाळ अगदी पाणी न घालता मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायची आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते बारीक कट करून ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये भरड होईस्तोवर वाटून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरमध्ये मी याला वाटून घेतलं आहे. एका पॅनमध्ये तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान फुलली की कढीपत्ता असा थोडासा तोडून घालायचा आहे, म्हणजे याचा फ्लेवर अगदी कुठल्याही पदार्थामध्ये छान उतरतो. थोडासा हिंग घालायचा आहे, हिंगामुळे याला खूप छान चव येते. अगदी थोडीशी हळद घालायची आहे कलरसाठी आणि अगदी किंचित असं लाल मिरची पावडर घालायचं आहे, म्हणजे लाल तिखट. हे टोटली ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची यामध्ये घालून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि वाटून घेतलेली डाळ आता पॅनमध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे वाटली डाळ करताना शक्यतोवर नॉनस्टिक कढईचा वापर करायचा, ज्यामुळे काय होतं, ही डाळ बेसला अजिबात लागत नाही. नॉनस्टिक कढई नसेल काहीच हरकत नाही. तुम्ही काय करायचं, साधी जाड बेसची कढई घ्यायची आणि थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवायचं.
आता हे चमच्याच्या साहाय्याने छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खाली बेसला चिकटणार नाही. आणि त्यानंतर याच्यावर साधारणपणे 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची, ज्यामुळे काय होईल, डाळीचा कच्चेपणा निघून जाईल आणि डाळ अगदी मोकळी फडफडीत होईल. आता हे सगळं मिक्स केल्याच्या नंतर आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ करतो. त्यानंतर चैत्र महिन्यामध्ये चैत्र गौरीसाठीही आपण आंबे डाळ बनवली जाते. तर ह्या सगळ्या पारंपरिक रेसिपी आपण करतो, अगदी आपल्या पूर्वजांपासून ह्या चालत आलेल्या आहेत. आता झाकण ठेवून 3 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून घ्यायचं, परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या गुठळ्या फुटल्या जातील. चमच्याच्या साहाय्याने असं मॅश करून ह्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर परत एकदा 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. साधारणपणे मला 12 ते 13 मिनिट लागलेले आहे आणि गॅसची फ्लेम आपण एकदम मंद ठेवलेली आहे, ज्यामुळे काय होईल, डाळ आपली बेसला लागणार नाही आणि जरी थोडीशी लागली तरी ती थोडीशी क्रिस्पी होते आणि असं मॅश केल्यानंतर याचे जे लम्स आहेत म्हणजे गुठळ्या आहेत त्या फुटल्या जातात. आता परत एकदा झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साधारणपणे 8 ते 9 मिनिटानंतर डाळ बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे आणि ही डाळ आपल्याला मस्त कोरडी फडफडीत मोकळी डाळ करून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी याला मोकळी डाळ असं देखील म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी बाप्पाच्या नैवेद्यासोबत याला नाश्त्यासाठी देखील बनवलं जातं, कारण ही अतिशय हेल्दी डिश आहे. तुम्ही नैवेद्याला बनवत नसाल त्यावेळेस ह्यामध्ये थोड्याशा लसणाच्या 2-3 पाकळ्या घालून मग ही डाळ मिक्सरला वाटून घेतली तर नाश्त्यासाठी देखील हा अतिशय मस्त ऑप्शन आहे. आता मी चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता ह्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे, अगदी अर्धा चमचा. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर लिंबू साखर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, टोटली ऑप्शनल आहे. पण मी यामध्ये लिंबू साखर घालते, ज्यामुळे याची चव अजून छान लागते. तर ह्या पद्धतीने एक वाटीमध्ये साधारणपणे नाश्त्यासाठी 3 जणांना पुरेल एवढी डाळ आपली बनून तयार होते. आता हे सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलं आहे. आपली डाळ ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता फक्त 1 ते 2 मिनिटभर आपण याची वाफ काढून घेणार आहोत. तर साखर, मीठ आणि लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स झाला आहे. याला छान अशी वाफ आलेली आहे, तरी देखील आपण 1 ते 2 मिनिटभर वाफ काढून घेणार आहोत.
तर घरामध्ये जर ओला नारळ असेल तर तुम्ही यामध्ये ओला नारळ देखील घालू शकता. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे गार्निशिंगसाठी आणि तसंही कोथिंबीरीमुळे कुठल्याही पदार्थाला खूप छान चव येते. कोथिंबीर घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ही डाळ आपण मस्तपैकी सर्व करून घेणार आहोत. तर तुमच्याकडे बाप्पाच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ बनवतात का नाही कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा. रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डाळ मस्त अगदी वाफाळती डाळ खूप छान दिसते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आणि थोडा नारळाचा चव, ह्यामुळे काय होतं अजून छान चव येतं. लिंबाची फोड द्यायला अजिबात विसरायचं नाही. तर वाटली डाळ बनवून तयार आहे. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.